नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. दुधाला 40 रुपये हमी भावासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांची सातारा ते अहमदनगर शेतकरी दिंडी. दूध उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीनं सातारा ते लोणी अहमदनगर शेतकरी दिंडी. मागण्या मान्य न झाल्यास अन्नत्याग आंदोलन करणार. दुधाला 40 रुपये हमीभाव, दूध मूल्यांकन आयोगाची स्थापना करण्यात यावी, दुधाची FRP निश्चित यांसह विविध मागण्यांसाठी सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूर येथील दूध उत्पादन संघटना समितीच्या सदस्यांनी शेतकरी दिंडी सातारा ते राज्याचे दुग्ध विकास मंत्री तथा महसूल मंत्री radhakrishna vikhe पाटील यांच्या लोणी या गावी काढली होती. याबाबत आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे या दिंडीतील शेतकरी व अधिकारी यांच्यात बैठक संपन्न झाली. दरम्यान 1 जुलै रोजी शिखर शिंगणापूर येथून निघून ही शेतकरी दिंडी आज नगर शहरात पोहोचताच प्रशासन आपल्या मागण्यांच्या बाबतीत सकारात्मक असल्याचं सांगून जिल्हाधिकारी कार्यालय येथे संबंधित विभागाचे अधिकारी तसेच दूध उत्पादक शेतकरी यांची बैठक घेतली. परंतु या बैठकीत अद्याप कुठलाही ठोस निर्णय झाला नसल्याचं शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
राज्य दूध कृती समितीच्या वतीनं आम्ही कालपासून शिखर शिंगणापूर येथे दुग्धाभिषेक घालून तिथल्या भाविकांना मोफत दूध वाटून जे आंदोलन चालू केलं होतं, काल रात्रीचा आमचा गोरक्षनाथ गडावर मुक्काम झाला. रात्रीपासून प्रशासनाशी आमची चर्चा चालू आहे. आम्ही खरं तर आज कैलासवासी पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साहेबांच्या समाधीचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणार होतो, परंतु प्रशासनाच्या या ठिकाणी आम्हाला निमंत्रित करण्यात आलं आणि प्रशासनाबरोबर आमची चर्चा आज 3 चर्चेच्या फेऱ्या झाल्या. परंतु जी आमची प्रमुख शेवट मागणी राहिली की 11 मार्च ते 30 जून ह्या दरम्यानचं जे अनुदान शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे ते का मिळालं पाहिजे? 11 मार्च ते 30 जून खऱ्या अर्थानं उन्हाळा होता आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई निर्माण झाल्यामुळं चारा निर्मिती कमी झाली, चारा निर्मिती कमी झाली, आवक घटल्यामुळं चाऱ्याचे दर वाढले आणि म्हणून त्या ठिकाणी चाऱ्यासाठी शेतकऱ्यांचे दुप्पट पैसे गेले. त्या ठिकाणी खरा त्या कालावधीमध्ये शेतकरी दूध उत्पादक अडचणीत आहे आणि म्हणून सकाळपासून आम्ही प्रत्येक फेरीमध्ये प्रशासनाला तीच आग्रही मागणी करतो आहे की चाऱ्याचं दर आम्ही त्या ठिकाणी पैसे जास्त दिल्यामुळं 110 दिवसाचं अनुदान आपण सरसकट द्या. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठ पातळीवर मंत्री महोदयांच्यापर्यंत चर्चा केली, परंतु त्यांचं मत असं येतं की हा निर्णय धोरणात्मक आहे, हा एका खात्याशी निगडीत असणारा निर्णय नाही, त्यामुळं आपल्याला काही अवधी द्यावा लागेल. तर या ठिकाणी आम्ही दूध उत्पादक कृती समिती काही काळ एक 7, 8, 10 दिवस हे त्यांना अवधी देतो, आम्ही आंदोलन तोपर्यंत स्थगित करतो. परंतु आमच्या प्रमुख मागण्यांच्या पैकी जी एक आहे की 11 मार्च ते 30 जून हे अनुदान मिळवल्याशिवाय आम्ही सगळेच दूध दर कृती समितीचे सदस्य शांत राहणार नाही. उद्याच्या काळामध्ये एक 7-8 दिवसाची विश्रांती घेऊन पुन्हा एकदा एक तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे आणि आमची मागणी ती ठामपणे मान्य होईपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
आज आमच्या चर्चेच्या तीन फेऱ्या होऊन आमच्या जे मागण्या होत्या की अन्न भेसळची मागणी आमची बऱ्यापैकी आम्हाला त्यात समाधान झालेलं आहे. पशुखाद्य गुणनियंत्रण ह्या बाबतीतही त्यांनी आमचं पूर्ण समाधान झाले. प्रत्येक तालुकावाईज त्यांनी सांगितले एक लॅब उपलब्ध करू. आणि आमची प्रमुख मागणी होती ती हमीभाव 40 रुपये, ते शासनाने 30 रुपये आणि 5 रुपये अनुदान अशा प्रकारे त्यात आम्ही समाधान नाही, परंतु शासनाने काहीतरी प्रयत्न केलेला आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा होता 11 मार्च ते जून अखेरचं अनुदानाचा, तो मुद्दा निकाली निघाला नाही आणि ते म्हणले काही दिवसात तोडगा काढू आणि या विषयावर यांच्या शब्दावर आम्ही हे आंदोलन स्थगित केलेले आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.